नए नए कदमों पर नई नई उम्मीदें, इस शहर को हम हरियाली की चूनर पहनाए। नए नए कदमों पर नई नई उम्मीदें, इस शहर को।
दरवर्षी आधार फाऊंडेशन हे वृक्ष लावण्याचे काम करते, सोबतच यावर्षी वृक्ष वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि ही जी संकल्पना आहे ती आधार फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत ते म्हणजे कोण, अतुलभाऊ वांदिले यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम या ठिकाणी शाळेशाळेमध्ये राबविला जातो. वृक्ष लावणे, त्याचं संगोपन करणे हे आता काळाची गरज आहे आणि म्हणून आधार फाउंडेशननी हा वृक्ष वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. झाड त्याच विद्यार्थ्यांना मिळेल जे संवर्धन करू शकेल, ज्यांनी चांगलं संगोपन केलं अशा विद्यार्थ्यांना बक्षीस सुद्धा दिल्या जाईल.
आधार फाउंडेशनचा केंद्रबिंदू हे विद्यार्थी आहे. आधार फाउंडेशनचा केंद्रबिंदू हे समाजसेवा करणे आहे, समाज जागृती करणे आहे, लोकप्रबोधन करणे आहे, बरोबर का नाही? तुम्हाला आम्ही आता एक एक वृक्ष देणार आहोत आणि वृक्ष त्यांनीच घ्यायचा आहे ज्यांच्या घरी अंगण आहे आणि तिथं नाही का झाड लागू शकते, बरोबर का नाही? अशाने झाड घ्यायचं आहे, बरोबर? आणि ते झाड घेतल्यानंतर इमानदारीनं घरी लावायचं आहे.
एक एक शाखों पर फूलों सा खिलता अपना दिवस, हम सब मिलकर इस मिट्टी का कर्ज चुकाएं। एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं।